काँग्रेसचा राग आहे की नेत्यांचा राग आहे?
अहो, हे नेते तसलेच आणि ते आता पक्ष तसलाच म्हणावं लागेल ना. मग म्हणायचं नव्हतं तर वेळ आली. जसं की आम्ही मागं सांगितलं, भाजप चांगलं आहे, काही नेते खराब आहेत, तसं आता हे काँग्रेसच खराब आहे म्हणायची वेळ येऊ नये आमच्यावर, म्हणजे झालं. अहो, इतकं इतकं विदूषक आणि इतकं अविचारू वागायचं आणि मराठ्याच्या विरोधात काँग्रेसने जायचं, इथं बिमोड करून टाकते ना सगळा. काय गरज आहे त्यांना त्या राहुल गांधीला सांगायची की मराठ्याच्या विरोधात बोल म्हणून? त्या नागपूरच्या वडेट्टीवार साहेबाला काय केलं मराठ्याच्या पोरांनी त्या वडेट्टीवारचं? कशामुळे विरोध करतो आरक्षणाला? काय कारण आहे? मी पण तो आता या पुढच्या आठवड्यात दिल्लीला चाललो. मीही वकिलांची बैठक घ्यायला लागलो, तिथल्या तज्ज्ञाची मोठी. बघतो ना 94चं GR कसं काय चॅलेंज होत नाही. तुम्ही आमच्या मागं लागता का? मी आता आमचा रात्रीच विषय झाला, दिल्लीच्या सगळ्या तज्ज्ञाशी, वकिलांशी, मोठमोठाल्या तिथले वरिष्ठ सुप्रीम कोर्टाचे वकील आहेत त्यांच्याशी चर्चा करायची. मुंबईतल्या सुद्धा ज्येष्ठ जेवढे जेवढे नामवंत वकील आहेत त्यांच्याशी पण चर्चा करायची वरिष्ठांशी. 94चा GR 50%च्या वर गेल्या 2% आरक्षण चॅलेंज करायचं. तुम्ही आमचं वाटोळ करायला निघाला म्हणलं मी बी सोडित नाही तुम्हाला, हो द्या काय व्हायचं. म्हणजे तुम्ही सरळ सरळ मराठीच्या अंगावर यायला लागला, वाटोळ करायला लागला. मी आता सुट्टी झाली, बहुतेक मी उद्या सुट्टी घेणारच. लगेच मी 2-4 दिवसात ठरवणार आहे दिल्लीच्या बी सगळ्या तिथं प्रत्यक्ष जाऊन त्यांच्याशी बैठक घेऊन चर्चा करून मी सुद्धा सुरू करणार आहे. आता आमच्या मागं घेण्या देण्याची साडेसाती लावता, आमचं खरं असून आमच्या GRच्या विरोधात कोर्टात गेलात आहे का नाही? आम्ही गेलो तुमच्या विरोधात कोर्टात कधी? आमचा नुसता हैदराबादचा गॅझेटियरचा GR निघाला तर तुम्ही लगेच चॅलेंज केला. इतकी वाईट नीती आहे तुमची मराठ्यांविषयी. हे मराठ्यांपुढे पुरे उघडे पडलेत आता हे नेते. हे मराठ्यांच्या विरोधात हे, यांना मराठ्यांचं कल्याण होऊ वाटत नाही, मोठं होऊ वाटत नाही, मराठ्यांच्या पोरांचं वाटोळं व्हावं इतकी नीच विचाराचे हे लोक आहेत. हे मराठ्यांच्या लक्षात आलं. सुरुवात तुम्ही केली, मी नाही केली. तुम्ही 3दा चॅलेंज केलं आमचं. एकदा नारायण राणे साहेबांनी दिलेलं 16% चॅलेंज केलं, गायकवाड कमिशननं दिलेलं 13% चॅलेंज केलं, आता 10% दिलेलं ते बी चॅलेंज केलं. हा, आम्ही तुमचं काही चॅलेंज केलं का? आता आम्ही लढून चटण्या भाकऱ्या खाऊन उपाशी तापाशी मुंबईत राहून आम्ही हैदराबादचा आणि पश्चिम महाराष्ट्र सातारा संस्थांचा गॅझेटियरचा GR आणला. तुम्ही चॅलेंज करणार त्याला, म्हणजे तुम्ही आमच्या घरं जाळायचं ठरवलंय, उद्ध्वस्त करायचं ठरवलं आमच्या मराठ्याचे पोरं. मग आता आम्ही बी चॅलेंज करायलो तिथून पुढे तुम्हाला.
रस्त्यावरची लढाई सोबत आता कायदेशीर लढाई पण लढणार ही दिल्लीला.
आता तुम्ही आता नुसती माझ्या बघ म्हणा छगन भुजबळ, तो ह्यामुळे ओबीसीचं किती वाटलं होतं बघ म्हणा तू, कारण तू आमचं वाटलं करू नको. मग तुम्ही तुमचं आरक्षण मजात खा, आमचं आम्हाला हक्काचं मिळून द्या ना, याचे का दाखल करता? आणि काय झालं बरं का, आमची मराठी सुद्धा चूक.
जातीवाद नको, जातीवाद नको, जातीवाद नको, जातीवाद नको, आपल्या आपल्यात काही नको. अरे पण नुसते आपण एकटेच म्हणतो ना, ते कुठं म्हणतेत? त्यांनी पण म्हणलं पाहिजे ना. मराठा ओबीसी आपण सामंजस्य राहिलं पाहिजे. आपण एकटेच म्हणतो. उदाहरणार्थ आपण एखाद्याला आपला पाहुणा म्हणतो. अरे नुसतं आपणच म्हणतो, ते कुठं म्हणतंय आपल्याला पाहुणा आहे म्हणून? तसं आपण हमेशा सोडू सोडू द्यायचं, लागलं वाटलं व्हायला आमचं. किती हाल झाले. 10% आरक्षण, ते 13% आरक्षण रद्द झालं, तो ऍडमिशन लाखाने ऍडमिशन रद्द झाले.